हॅलो, तर आज मी आली आहे पुण्यातील रविवार पेठेमध्ये. तुम्ही ते बघू शकताय, दिवाळीसाठी खूप साऱ्या गोष्टी आलेल्या आहेत. आकाशकंदील, पणत्या, रांगोळीचे छापे, स्टिकर रांगोळी वगैरे. तर तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकताय सगळं. खूप वेगवेगळे प्रकारचे कंदील आलेले आहेत. इको फ्रेंडली आहेत काही गोष्टी, काही गोष्टी प्लॅस्टिकच्या आहेत, काही आकाशकंदील फोल्डेबल पण आहेत. हे चायनीज कंदील आहेत छोटे छोटे. तुम्ही ते बघू शकताय, ह्या इलेक्ट्रिक पणत्या आहेत. हे रांगोळीचे छापे पण खूप सुंदर आहे, एकदम रेखीव रांगोळी येते त्यामधून. मला हे काहीतरी यावेळेस नवीन बघायला मिळालं. तुम्हाला जर आकाशकंदील शॉपिंग करायची आहे तर पुण्यातील रविवार पेठेमध्ये नक्की व्हिजिट करा.